सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना भाडेतत्वावर देण्याच्या विरोधात आंदोलनाची दिशा ठरविण्यासाठी आज वाखरी येथील सद्गुरू मंगल कार्यालयात बचाव समितीच्या वतीने विचार विनिमय बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीला ॲडव्होकेट दिपक पवार, स्वेरी इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर BP Ronge sir, Sachin Patil, Dhananjay Kale यांच्यासह कारखान्याचे ज्येष्ठ संचालक, अनेक सभासद, शेतकरी, ट्रॅक्टर मालक व कामगार उपस्थित होते. या बैठकीत ॲडव्होकेट दिपक पवार यांनी उपस्थित सभासदांना आवाहन करताना सवाल केला की, सांगा, अगदी प्राणांतिक लढाई लढण्याची तयारी आहे का? तेव्हा उपस्थितांनी यासाठी एकमताने मंजुरी देत जोरदार नारेबाजी करत एकच एल्गार केला. बघा बैठकीतील निर्णयाचा हा क्षण.
की या ठरावाला आपण मंजूर आणि नामंजूर जे असेल ते आपलं द्यायचं आहे. मी दोन विषय मांडणार आहे, दोन ठराव मांडणार आहे की बाबा पहिल्यांदा सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना हा भाडे तत्वावर द्यायचा का? तुमचं जे मत असेल ते तुम्ही हात उंचवून सांगा. नाही.
नाही, भाडे तत्वावर द्यायचं नाही.
म्हणजे आता हा संस्था भाडेतत्वावर द्यायची नाही यासाठी तर आपलं एकमत आहे. आता जर द्यायचा नाही तर फक्त आपण इथं हात उंचावून भागणार नाही, त्यासाठी भाडेतत्वावर देण्यास आपल्या सर्वांनी एकजूट होऊन विरोध करण्याची तयारी आहे का? अगदी जोरात विरोध करायची तयारी आहे का? अगदी प्राणांतिक लढाई लढाई तुमची तयारी आहे का? कारखान्याचं गेटवर जाऊन बंद करण्याची तुमची तयारी आहे का? चेअरमनच्या दारात जाऊन त्याला अडवायची तयारी आहे का? संचालक मंडळाच्या घराच्या बाहेर काढून त्याला अडवायची तुमची तयारी आहे का? तुमच्या हक्काचा कारखाना तुमचा ठेवायची तुमची तयारी आहे का? या कारखान्याचा मालक व्हायची तुमची तयारी आहे का? आणि या कारखान्याचा ताबा घ्यायची तुमची तयारी आहे का? आणि ती असेल तरच आपण पुढच्या काळामध्ये आपली संस्था आपण वाचवू शकतो. कारण ही संस्था वाचवण्यासाठी जी लढाई आहे ती लढाई ही काही थोडी थोडकी असणार नाही आणि वेगवेगळ्या पातळीवरती ही लढाई आपल्याला लढावी लागते. आज जो ठराव तुम्ही हात उंचावून केलेला आहे हा ठराव उद्याच्या कायदेशीर लढाईमध्ये सगळ्यात महत्वाचा काळ, सर्वात महत्वाची गोष्ट असते. या ठरावाच्या आधारावरतीच उद्याचा हे कारखाना आपण वाचवू शकणार. कारण खोटं दप्तर तयार करण्यात आपले साहेब पटाईत आहे. प्रत्येक वेळी खोट्या दप्तराचा, खोट्या कागदपत्राचा आधार घेऊन सरकारची, सभासदांची, बँकांची, सर्वांची दिशाभूल त्यांनी आजपर्यंत केली. त्यामुळं मी आवर्जून हा ठराव मांडला. विरोध करायचा आहे म्हणजे अगदी निकराचा शेवटची लढाई म्हणून ही विरोध करायचा.
कारण उद्या तीन पातळीवरती आपल्याला ही लढाई लढावी लागणार. एक, गुरुजींनी मगाशी सांगितलं तसं अगोदर न्यायालयामध्ये जावं लागेल. न्यायालयीन प्रक्रिया सुरू करून त्यामध्ये आपल्याला तिथं स्टे घेता येते का त्याबद्दल आपल्याला कामकाज करावं लागेल. दुसरी गोष्ट, प्रशासकीय पातळीवरती मग राज्याचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, अर्थमंत्री असतील, MSC bank असेल, साखर आयुक्त असतील, साखर संचालक असतील, त्यांच्या पातळीवरती जाऊन आपल्याला ही लढाई लढावी लागणार आहे. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची लढाई, आपलं घर वाचवण्याची, आपलं कारखाना वाचवण्याची लढाई ही कारखान्याच्या गेटवरती आणि गावागावातल्या रस्त्यावरती आपल्याला लढावी लागणार आहे. आणि या तिन्ही लढाईला आपण त्या चेअरमनला पुरून उरलो तरच आपला हा कारखाना शिल्लक राहणार आहे. या सगळ्याची जाणीव आपण येणाऱ्या काळामध्ये ठेवावी आणि या लढाईसाठी सज्ज व्हावं. कारण आपल्या सर्वांचा विचार घेईपर्यंत मी देखील बाबा आपलं जे मत असेल त्या मताशी मी सहमत आहे, मी अगोदर सांगितलं. वैयक्तिक माझं मत तुम्ही मला विचारलं तर जे तुम्ही जे मांडलं तेच माझं मत असणार होतं. परंतु लढण्यासाठी कोणत्याही 1, 2, 4 किंवा ह्या व्यासपीठावरच्या 10 माणसांनी ठरवून ही लढाई होऊ शकत नाही. कारण ही संस्था उभा राहताना जसे हजारो हात त्यामध्ये लागलेले आहेत, तशाच पद्धतीने ही संस्था वाचवण्यासाठी देखील हजारो हातांची गरज आहे. आजची या मीटिंगमध्ये आपण प्रमुख समजा काय 100, 200, 300 लोक आहोत. उद्याच्या ज्या काय लढाई असतील त्या लढाईमध्ये आपल्याला एकच विनंती असणार आहे की आपण एकटं येत असताना आपल्याबरोबर 4 लोक सोबत असावी लागणार. मग ते गेटवरती जाऊन आत्ता देखील फोन येतोय कारखान्यावरनं की बाबा त्या ताबा जे घेणार आहेत किंवा जी कोण संस्था चालवा घेणार आहेत सर, त्यांची लोक येत आहेत, आज येणार आहेत आणि कदाचित आजच ताबा आहे असे पण फोन येतात. मग काल परवा जी बिलं झाली त्या बिलाचे पैसे देखील त्या उद्योजकाकडूनच घेतले असं पण आहे. आता आपल्याला तर समोर प्रत्यक्ष वस्तुस्थिती माहीत नाही, पण जी माहिती मिळते ती तशी आहे. जर उद्या ताबा घ्यायची वेळ जर आली आणि ताबा घेण्यासाठी जर कोण सर तिथं येणार असेल तर मगाशी नाना म्हणले तसं पहिलं गेटवर जाऊन रोखायचं काम आपल्याला करावं. तो जो ताबा घेतोय याला येतोय त्याला तिथनं हुसकावून लावावं लागेल, कारण बाबा तू या संस्थेचा मालक नाही, या संस्थेचे आम्ही मालक आहोत. आणि तुम्हाला 25 वर्ष आज त्यांचे काय बगल बच्चे आम्हाला विचारतात सोशल मीडियातून, तुम्हाला दिली तर तुम्हाला चालवा येणार का? तेव्हा तुझ्या नेत्याला आमच्या बापाने दिली तेव्हा विचार नव्हतं. मगाशी कोणतरी सांगितलं ट्रॅक्टर का काय कोण म्हणलं त्यांना फक्त टेम्पो चालवा येतो. मग आम्ही त्यावेळेस विचारलं होतं का की बाबा तुम्हाला ही संस्था चालवा येईल का? का 2016ला मत देणाऱ्या सभासदांनी विचारलं का? 2023ला मत देणाऱ्या सभासदांनी तुला विचारलं की चेअरमन साहेब तुम्हाला ही संस्था चालवायला येईल?
तुम्ही आधी सोडा, चालवायला खूप लोक आहेत, आम्ही काय सत्तेला हापापलेलो नाही. पहिली तर आमची विनंती आहे की तुम्हीच चालवा, 28 पर्यंत तुम्ही चालवा, तुम्हाला पाहिजे आम्ही मदत करू. पण तुम्हाला होत नाही अशी तुमची खात्री झाली असेल तर बाजूला व्हा, चालवायसाठी खूप सक्षम माणसं आहेत, निधी उपलब्ध करायसाठी सुद्धा काही अडचण नाही. त्या गोष्टी देखील आम्ही चाचपणी केलेली आहे. बाजारामध्ये इतका पैसा आहे की कोणी लावायला तयार आहे. फक्त ही सुरुवात आहे की ही लढाई इतर निवडणुकासारखं किंवा ही निवडणूक नाही, ही गोष्ट राजकारणाच्या पलीकडे आहे. मी सर्व लोकांना हात जोडून विनंती करणार आहे, जेवढे 11,000 सभासद आहेत मी त्यांना विनंती करणार आहे, जे त्यांचे चालू संचालक आहेत मी त्यांना विनंती करणार आहे, जे ज्या कोणी लोकांनी या संस्थेमध्ये अनामत रकमा भरलेला असू द्या, ट्रॅक्टर मालक असू द्या, ऊस तोडणी वाहतूक ठेकेदार असू द्या, कामगार असू द्या, ज्या ज्या लोकांचे म्हणून या ठिकाणी काहीतरी योगदान आहे त्या सर्वांना मी हात जोडून विनंती करणार आहे की राजकारणाच्या पलीकडची ही लढाई आहे, याच्यामध्ये राजकारण आणू नका. अगदी चेअरमन साहेबाला देखील विनंती करणार आहे की आपण ही संस्था भाड्याने देऊ नका, एवढं मोठं महापाप करू नका. आणि इतरांना विनंती करणार आहे, जर चेअरमन साहेबांनी आपल्या विनंतीला मान नाही दिला तर त्यांचा हा डाव हाणून पाडण्यासाठी गट तट विसरून तुम्ही आमच्या सर्वांच्या सोबत सामील व्हा, ही विनंती मी त्या संस्थेशी संबंधित असणाऱ्या प्रत्येक माणसाला करणार. आणि ही माणूस गेल्या 5-10 वर्षा 25 वर्षात जर यांचा हिशोब बघितला, धडाधड संस्था विकत चाललाय. सीताराम कारखाना आपल्याच पैशात उभा करून विकला, डेअरी आपल्याच पैशात उभा करून विकली, प्रतिभा पतसंस्था बंद पाडली, यशवंत पतसंस्था बंद पाडली, आता चंद्रभागा भाड्याने द्यायला लागलाय. मग आमच्या मालकीच्या असणाऱ्या ज्या संस्था आहेत, ज्या आमच्याच पैशातून उभा राहिले, त्या तुम्ही विकताय. मग आडीचं रान काय विकत नाही, जेनवाडीचं रान काही काय काढणार, वाडीचं रान काही काय काढणार, अजून कुठं कुठं घेतलेलं आहे काय काय डोंगरात दऱ्यात खोऱ्यात तिथलं काय काय काढणार, त्या विका ना, त्या विका, ती ह्यातून मिळवलेली संपत्ती आहे, त्या विका आणि ही संस्था वाचवा. कारण ही संस्था वाचली तर तुमच्या वडिलांचं नाव अजरामर राहणार आहे, आमच्या दादाचं नाव अजरामर राहणार आहे. संपत्ती तुम्ही अजून 10 वेळा मिळवू शकता.